गुरु आनंद महिला प्रतिष्ठान व प्रयास फाउंडेशन यांचं जे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला उपस्थित गटशिक्षण विस्तार अधिकारी सोनवणे सर, तसेच या केंद्राचे केंद्र प्रमुख कांबळे सर, तसेच आपले सिद्धेश्वरजी माटे सर आणि या कार्यक्रमाला विशेष अशी ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे असे ईश्वरजी मुंडे सर, बाळासाहेब फपाळ सर, तसेच दैनिक झुंजार नेताचे पत्रकार व्यवहार सर, या शाळेतील सर्व मुख्याध्यापक, या शाळेतील नाही म्हणणार मी, 9 शाळेचे मुख्याध्यापक आणि या शाळेतील सर्व शिक्षक आणि इथं जमलेले सर्व विद्यार्थी बालमित्रांनो आणि तसंच या गावाचे सरपंच आणि या गावातील प्रतिष्ठित नागरिक सर्वांना माझा नमस्कार आहे. आणि सर्वप्रथम तर मी सर सांगू इच्छिते की आपण सर्वांनी आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थिती लावली, तर निश्चित या आपल्या उपस्थितीमुळे आमच्या छोट्या कार्यक्रमाचं मोठं स्वरूप नक्कीच आलेलं आहे असं मी मानते. त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे. सर, गुरु आनंद महिला प्रतिष्ठान हे मागच्या 2010 पासून काम करते आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठान मागच्या 10 वर्ष 2010 पासून जेव्हा काम करते, तर हे काम करत असताना आम्ही गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम घेतो. मग त्याच्यात जर आता आपण बघितलं तर हे शालेय साहित्य वाटपच आहे. दिवाळीनिमित्त आम्ही किराणा वाटप करतो गरजूंना की जे भूमिहीन आहेत, अपंग आहेत, निराधार आहेत. आणि विशेष आमचा क्रायटेरिया जर बघितला तर किमान त्याला टू व्हीलर वाहन नसावं असे आहेत. जर आपण बघितलं असेल, लॉकडाऊनमध्ये सगळेजण आपण आपल्या घरात बसलेलो होतो आणि तेव्हा आम्ही गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून एक 2500 कुटुंबांना किराणा वाटप केलेलं आहे. त्याच पद्धतीने सॅनिटायझरचं वाटप केलेलं आहे, मास्क वाटप केलेलं आहे, जर आपण म्हटलं तर धान्य वाटप केलेलं आहे. आणि असेच म्हणजे 2010 पासून आपले खूप असे वेगवेगळे उपक्रम आहेत की ज्या उपक्रमासाठी आपल्याकडे फंड जमा असतो आणि ज्या वस्तूची समाजाला गरज आहे अशा पद्धतीने आपण काम करतो. जर सर आपण बघितलं असेल, 2015मध्ये आपल्याकडे भीषण दुष्काळ होता आणि त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून शिरस मार्ग आणि त्याच्या 15 गावांमध्ये आपण 1.5 महिना मोफत पाणी पुरवठा केलेला होता आणि त्या 15 गावांना आपण रेग्युलर टँकरद्वारे पाणी पुरवठा केलेला होता. जर आपण म्हणतो की महिलांना आणि मुलींना प्रशिक्षणाची किंवा स्किल डेव्हलपमेंटची फार गरज आहे. आज आपण बघतो की वेल एज्युकेटेड किंवा सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शिक्षणाचं महत्व खूप आहे, पण प्रत्येक शिकलेल्यांना नोकरीच लागते अशातला भाग नाहीये. तर त्याच्यातही जर काही स्किल असेल तर तो उपाशी मरणार नाही आणि स्वतःच्या पायावर उभं राहील. तर अशा पद्धतीने गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपण 700 महिलांना आणि मुलींना ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या प्रशिक्षणाची किंमत फक्त नाममात्र 300 रुपये होती सर. आणि हे प्रशिक्षण आपण 6 महिन्याचं प्रत्येकी ठेवलेलं आहे, म्हणजे 100-100 जणींची आपण बॅच केली होती. आणि जेव्हा त्या महिला म्हणल्या की आपण आता प्रशिक्षण आपलं पूर्ण झाल्याने आपल्याला सगळं येतं आणि स्वतःच्या पायावर त्याचा स्वतःचं पार्लर टाकू इच्छितात. त्याच्यानंतर आपण समारोप केलेला आहे. आणि ह्या मला विशेष सांगू असं वाटतं की जो आपण पार्लरचं प्रशिक्षण देतो तर त्या प्रशिक्षणाची किंमत आहे मिनिमम 30,000 रुपये फीस आहे आणि आपण नाममात्र 300 रुपयामध्ये त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. ते झालं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे आपण प्रशिक्षण देतो. त्याच माध्यमातून सर हेल्थ कॅम्प पण आपण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून घेतो. जर आता आपण कुर्लाचा जर विषय केला तर इथं माळापुरी जवळच आहे आपल्या आणि माळापुरीला आपण मागच्या वर्षी कॅम्प घेतला होता आणि जवळपास सर्व रोग निदान शिबिरचा आपण कॅम्प घेतला होता. त्याच्यात पेशंटला ECG free होती, मेडिसिन फ्री होती, कॅटरॅक्ट कॅम्प पण आपण घेतला होता, नेत्र शिबिर होतं त्याच्यात. आणि अशाच वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिरसमार्गमध्ये पण उपक्रम केलेले आहेत. पण मागचे 10 वर्ष जे उपक्रम आहेत आमचे ते आम्ही फक्त शिरसमार्गमध्येच केले होते आणि मागच्या 2 वर्षापासून आपण बदललं की बीड तालुका घेतलाय. त्यामुळे आज मी इथं उपस्थित आहे किंवा आज मला इथे आपण सगळे मंचावर जे बसलेले मान्यवर आहेत तर ते सगळे मला ओळखतायत. कारण 10 वर्ष मी जे तिकडं काम केलं तर सर मला असं तुम्हाला सांगायला आवडेल की आपण म्हणतो की ग्रामीण भागातल्या लोकांना मदतीची फार गरज आहे, पण मी ऑब्झर्व केलं की तिथं आपण जेव्हा मदत करतो तर एकही व्यक्ती तिथल्या गावातल्या कामाला किंवा मदतीला आपल्या येत नाही. जर तुम्ही प्रोग्राम अरेंज केला तर लोक काय म्हणतील, ओस्तवाल मॅडमचा कार्यक्रम आहे त्याच बघतील. म्हणजे तुम्ही 4 जरी फोन केले तर तिथले लोक मदतीला येत नाहीत. आणि थोडासा माझा तो अनुभव आला आणि त्याच्यानंतर म्हटलं की गरिबांसाठीच आपल्याला काम करायचंय, तर मग गरीब कुठेही आपल्याला भेटतील ना, असं काही नाही की टिपिकल त्याच गावांमध्ये गरीब लोक आहेत. तर आपण नंतर बीड तालुका निवडला आणि आज आपण बघतो की मागच्या 10 वर्षात आपल्याकडे 15 शाळा होत्या आणि आपण जेव्हा काम करण्याची पद्धत बदलली तर मागच्या वेळेस 40 शाळा होत्या आणि आज सर जवळपास आपण 150 शाळांना हे शालेय साहित्य वाटप करतोय. आणि मला वाटतं की आपण जे शालेय साहित्य वाटप करतो त्याच्यात माटे सरांचा खूप मोठा वाटा आहे, कारण माटे सरांनी कुर्ल्याचं जे केंद्र प्रमुख ते आहेत मला असं वाटतं. आणि माटे सरांना मी संपर्क केला आणि माटे सरांनी जवळपास 40 शाळांच्या याद्या माटे सरांनी दिलेल्या आहेत मला. आणि आज आपण सर सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात 70,000 वह्यांचं वाटप किंवा रजिस्टरचं वाटप आपण करत आहोत. त्याच पद्धतीने मुलांना नुसत्या वह्याच नव्हे तर आपण त्याच्यात पेन देत आहोत, त्यांना पेन्सिल पण देत आहोत. आणि हे सगळं प्रयास फाउंडेशन आणि गुरु आनंद महिला प्रतिष्ठान याच्या माध्यमातून होत आहे. आणि आपल्याला जे वेगवेगळे डोनर आहेत की आता जर तुम्ही म्हटलं की हे काम कसं करतात, फंडशिवाय तर होत नाही, पण आपण वेगवेगळ्या लोकांकडे जातो, त्यांना मदत मागतो आणि त्या मदतीच्या माध्यमातून आपण हे काम करतो, म्हणून आज हे काम आपल्याला दिसतंय. आणि सर मला आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची की मी जेव्हा प्रत्येक शाळेत जाते तर प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना असू द्या किंवा मान्यवरांना मी सांगत असते की आमच्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाला आपल्या मदतीची खूप गरज आहे आणि जर आपण मदत केली तर निश्चित आपण चांगल्या प्रकारे भविष्यात अजून मोठं काम करू. म्हणजे तुमची मदत असं म्हणतात की एक एक थेंबाने तळ साठतं, कारण एक थेंबाची पण आपल्या झाडाला म्हणा किंवा जमिनीला फार गरज असते. तसंच आमचं गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं फार छोटंसं रोपटं आहे आणि आपण जर आपण जर आमच्या गुरुआनंद महिला प्रतिष्ठानाला मदत जर केली तर निश्चित आपण भविष्यात चांगल्या प्रकारे काम करू. आम्हाला फार काही मदतीची अपेक्षा नाही सर. तुम्ही 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, 200 रुपये जे पण काही देतात आमच्या प्रतिष्ठानाला ते मान्य आहे. आणि सर विशेष मला अजून सांगायचं वाटतं की आपण जे उपक्रम घेत होतो, आता मागच्या वेळेस आम्ही शिदोडमध्ये कार्यक्रम घेतला होता आणि मला वाटतं त्या दिवशी कांबळे सर पण होते शिदोडला. तर तिथं मी असंच सर सांगितलं होतं की आपल्याला प्रतिष्ठानाला मदतीची फार गरज आहे आणि तुम्ही प्रत्येकाने जर मला 10-10 रुपये दिले किंवा 100, जसं मी आत्ता म्हटलं, तर तिथं बसलेल्या सर विद्यार्थ्यांनी मला, तुम्हाला खोटं नाही सांगत सर, त्या विद्यार्थ्यांनी मला 5-5 रुपये गोळा करून दिले. म्हणून मी त्या विद्यार्थ्यांचं तर खूप कौतुक करते. म्हणजे एक मदतीचा हात काय असतो त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं. तर मी त्यांना विचारलं की म्हटलं दीदी तुला आमचं काम कसं वाटतंय? तर ते विद्यार्थिनी म्हणले की म्हणे ताई आम्हाला ह्या मदतीची फार गरज आहे आणि आपण ह्या वर्षी आमच्याकडे पहिल्या वर्षी आलात, मागच्या वर्षी तुम्ही काय आल्या नव्हता, पण आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना इथं जे शाळेत जे विद्यार्थी असतात तर ते गरजवंताचे, कष्टकऱ्यांचे आणि मोलमजुरी करणाऱ्यांचे मुलं आहेत. आणि विशेष म्हणजे या मुलांना एक वही घ्यायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात, बरोबर आहे का? आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला मदतीची फार गरज असते आणि अशा वेळेला आमच्या शिक्षणाला कमतरता येते की आमच्याकडे वही नाहीये, पेन नाहीये. तर त्या अनुषंगाने तुम्ही जे हे उपक्रम घेता ते हे उपक्रम अतिशय चांगला आहे. आणि मला सर तुम्हाला सांगायचं वाटतं की गुरुआनंद महिला प्रतिष्ठान हे प्रॉपर फक्त जिल्हा परिषदच्या शाळेला मदत करतं, कारण आपण बघतो की मुलांना जर वह्या नसेल, पेन नसेल तर त्यांना शाळेत येऊ वाटत नाही, कारण शिक्षक एखाद्या वेळेस पनिशमेंट करतं. पण आता मला वाटतं पनिशमेंटचा भाग काही राहिलेला नाहीये, पण तरीही त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी शाळेत यायला टाळाटाळ करतात. आणि अशा पद्धतीने आमचा गुरुआनंद महिला प्रतिष्ठानाचा उपक्रम चालू आहे. आणि हे उपक्रम करत असताना मला म्हणजे वेळोवेळी मार्गदर्शन करायचं काम आपले ईश्वर सर करतात. आणि असंच ईश्वर सरांना मी या शालेय साहित्य वाटपासंदर्भात बोलले होते आणि त्यांनी मला एक सांगितलं होतं की तुम्ही थोडासा हा बदल करा आणि काय वाटतं ते मला सांगा. तर निश्चित त्यांनी जो मला सांगितलं होतं बदल करायला, मी तो केला आणि थोडंफार कळलं त्याचा फरक मला दिसायला लागलेला आहे. आता तो बदल काय होता ते सांगितलं तर ते ठीक आहे, पण मी नाही सांगू शकत. पण असंच वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर निश्चित आपण अजून चांगल्या प्रकारे काम करू. आणि आज इथं सर्व मान्यवरांनी उपस्थिती लावली. आणि सर मला अजून एक सांगायचं ते सांगायचं राहून गेलं. इथं मान्यवर आले आल्यास त्यांना असं वाटलं की मॅडमने सांगितलं होतं की 9 शाळेचा कार्यक्रम आहे आणि विद्यार्थी ते एवढं शिकत दिसायला लागले, तर ह्याचं सर्वस्व जबाबदार कांबळे सर आहेत बरं का. कारण कांबळे सरांनी सांगितलं होतं की प्राथमिक स्वरूपात मी प्रत्येक शिक्षकांना, मुख्याध्यापकांना सांगा की त्यांनी 8-8, 10-10 मुलं आणायचे, पण मला वाटतं मुख्याध्यापक फक्त आले, त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना काही आणलेलं नाहीये. त्याच्यामुळे याच्यासाठी मला दोषी धरू नका, कारण तुम्ही परत म्हणताल आणि इथं फपाळ सर तर पत्रकार आहेत, ते तर लगेच लाईव्ह करतील आणि ते म्हणतील मॅडमनी सांगितलं तर 9 शाळा विद्यार्थी तेवढे शिकत दिसले. म्हणून मी विशेष करून नाही सांगू इच्छिते. आज या कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.